नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचे Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आहे दिनांक 13 नोव्हेंबर 2024 आणि कापसाच्या बाजार भावामध्ये आज वाढ झाली आहे. ही शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून एक आनंदाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही Krushi Samrudhi News हे यूट्यूब चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल आणि आपण पहिल्यांदाच या यूट्यूब चॅनलला भेट देत असाल तर सर्व प्रेक्षकांना विनंती करतो, Krushi Samrudhi News हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करावे व दररोजचे दैनंदिन कापूस बाजार भाव बघण्यासाठी शेजारील दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करावे. मित्रांनो, आज फुलंब्री या ठिकाणी 610 क्विंटल कापसाची आवक झाली. त्या ठिकाणी कापसाला सर्वात कमी दर मिळाला 7300 रुपये, सर्वसाधारण दर होता 7350 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता 7400 रुपये प्रति क्विंटल. पुलगाव या ठिकाणी 1020 क्विंटल कापसाची आवक झाली. सर्वात कमी दर मिळाला 6800 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर होता 7100 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर होता 7371 रुपये प्रति क्विंटल. बार्शी टाकळी या ठिकाणी 900 क्विंटल कापसाची आवक झाली. त्या ठिकाणी कापसाला सर्वसाधारण दर होता 7421 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता 7421. खामगाव या ठिकाणी 196 क्विंटल कापसाची आवक झाली. सर्वात कमी दर मिळाला 6900 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर मिळाला 7181 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता 7471. वर्धा या ठिकाणी 725 क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला 7025 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर होता 7150 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7300 रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट या ठिकाणी 2000 क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर होता 7100 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7370 रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू या ठिकाणी 317 क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला 7100 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर मिळाला 7250 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7295 रुपये प्रति क्विंटल. पांढरकवडा या ठिकाणी 1355 क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर होता 7000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता 7150 रुपये प्रति क्विंटल. किल्ले धारूर या ठिकाणी 16 क्विंटल कापसाची आवक झाली. त्या ठिकाणी कापसाला सर्वसाधारण दर मिळाला 7521 रुपये प्रति क्विंटल. कोपरना या ठिकाणी 5288 क्विंटल कापसाची आवक झाली. त्या ठिकाणी जास्तीत दर होता 7000.